शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा Dada Bhuse असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील.
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आमची आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी ठेवलंय, तर पहिल्यांदाच गडचिरोलीचं मुख्यमंत्री पद मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवलंय.
ठीक ठीक आहे, गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं, त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही. पण आमचे जे दोन शिलेदार आहेत यांना पालकमंत्रीपद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे.
हो, सुषमा अंधारे म्हणताय बीडच्या पालकमंत्रीपदावरून की अजितदादांनी रक्तरंजित इतिहास पुसावा.
मग अंधारे म्हणजे मग कोण येते अंधारे ग्रामपंचायत मेंबर, तिला उत्तर देते. चला.